संतांची भूमी आहे, महामानवांची भूमी आहे, पवित्र भूमी आहे. आपल्याला जर सुखी आणि आनंददायी आयुष्य जगायचं असेल, तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या आयुष्यात संकट येतात, त्यांच्यावर मला मात करायची आहे, मला आयुष्य सुखी आणि आनंदी जगायचं आहे, तर एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या महामानवांना आणि संतांना डोक्यावर न ठेवता त्यांचे विचार डोक्यात ठेवा. त्यांचे विचार जर डोक्यात आपण ठेवले तर निश्चितच आपण आनंदी आणि सुखी जीवन जगू शकू. आता आपला विषय आहे, व्याख्यानाचा विषय आहे की संत नामदेवांचे चरित्र ऐका आणि आनंदी जीवन जगा. नामदेव महाराजांचं चरित्र म्हणजे आनंदी जीवन जगण्याची गुरुकिल्ली आहे. नामदेव महाराजांच्या चरित्रात प्रत्येक समस्येचे समाधान आहे. नामदेव महाराजांच्या चरित्रातून जर आपण काही शिकायचं असेल तर विश्वास शिका. सुखी आयुष्य जगण्यासाठी काही मूलमंत्र घ्यायचं असेल ना तर नामदेव महाराजांचं चरित्र ऐका आणि ते मूलमंत्र घ्या. पहिली गोष्ट जर नामदेव महाराजांच्या चरित्रातून काही घ्यायचं असेल तर विश्वास घ्या. दुसरी गोष्ट काही घ्यायची असेल तर ध्येय घ्या, नियोजन घ्या. मातृभक्ती, पितृभक्ती आणि देशभक्ती कशी करावी हे सगळे तत्व नामदेव महाराजांच्या चरित्रात आहेत. आणि आजची जी पिढी परेशान आहे ना की कोणाला फॉलो करावं, कोणाबरोबर राहावं, चांगले मित्र कसे मिळतील, त्याचं उत्तर सुद्धा नामदेव महाराजांच्या चरित्रामध्ये आणि त्यांच्या जीवनामध्ये दिलेले आहे. तर आजच्या या कार्यक्रमाचा, या व्याख्यानाचा एकमेक भाग, एकमेक शब्द मनापासून ऐका आणि आनंदाने ऐका. आणि जिथं तुम्हाला आवश्यक वाटेल ना, जिथं आवडेल ना, तिथे टाळ्यांनी मात्र आवर्जून प्रतिसाद द्या. कारण की टाळ्यांच्या प्रतिसादामुळे बोलणाऱ्या व्यक्तीला, वक्त्याला आनंद मिळत असतो आणि त्याचा जोश वाढत असतो. नामदेव महाराज साधारणतः 13व्या शतकाच्या उत्तरार्धात नामदेव महाराजांचा जन्म झाला. आई गोनाई, वडील दामा शेट्टी, पत्नी राधाई, एक मुलगी होती त्यांना लिंबाई, 4 मुलं होते त्यांना नामदेव महाराजांनीच अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे. नारा, गोदा, माधा, विठा, शॉर्ट नेम घ्यायचे त्यांचे ते. तर नामदेव महाराजांचे जे विभिन्न असे अभंग पाहणार आहोत आपण, त्या अभंगामधनं आणि त्यांच्या जीवनांच्या कथेमधनं आपल्याला काय उपयोगी आहे आपण ते घेणार आहे. नामदेव महाराज त्यांच्या एका अभंगात म्हणतात, शिंपियाच्या कुळी जन्म माझा झाला, शिंपियाच्या कुळी जन्म माझा झाला, तरी जीव लागे सदा शिवे, दिसा माझी शिवी, रात्री माझी शिवी, आरामिक नाही मज, नामा म्हणे शिवी विठोबाची अंगी, तेने झालो जगी धन्य धन्य. नामदेव महाराज म्हणतात की शिंपियाची कुळी जन्म माझा झाला, परी जीव गुंतला सदाशिवे. की शिंपी समाजाच्या कुटुंबामध्ये माझा जन्म झाला तरी माझा जन्म जरी शिंपी समाजाच्या कुटुंबामध्ये झाला असला तरी माझा जीव जो गुंतला ना तो परमेश्वराच्या म्हणजे विठ्ठलाच्या ध्यानात गुंतला. तसं पाहायला गेलं तर शिंपी संपूर्ण ही भारतातली जी शिंपी जमात आहे हे सगळ्यात आदर्श आणि महत्त्वाचा पेशा त्यांचा आहे. कारण की शिंपी तो लेडीज टेलर असो का जेंट्स टेलर असो, आपल्याला आपल्या इज्जत झाकण्यासाठी, आपल्या अब्रू रक्षणासाठी जे कपडे आवश्यक असतात ते कपडे चांगल्या प्रकारे शिवून आपल्या अंगावर द्यायचं काम करतो म्हणजे तो शिंपी समाज. या शिंपी समाजाचे असंख्य असे उपकार आहेत आणि त्यातलेच त्या समाजातले आपले महान संत शिरोमणी नामदेव महाराज आहेत. ते पुढे म्हणतात, दिसा माझी शिवी रात्री माझी शिवी आरा नको नाही मज. मी दिवसा बी शिकतो रात्री बी शिवत राहतो, माझ्या जीवाला आराम नाही. म्हणे मी काय शिवतो, नामा मेने शिवी विठोबाची अंगी तेने झालो जगी धन्य धन्य. अरे नामदेव म्हणतात की नामा हा विठोबांचे कपडे शिवतो त्याच्यामुळे जगी मी धन्य झालेलो आहे. जसे नामदेव महाराज विठोबांचे कपडे शिवतात तसे इथं बसलेले माझे सर्व शिंपी बांधव जगातल्या असंख्य महामानवांचे, असंख्य व्यक्तींचे, <coughs> चांगल्या व्यक्तींचे कपडे शिवतात आणि त्यांना जीवनात परिधान करण्यासाठी चांगले वस्त्र निर्माण करून देतात. हे नामदेव महाराज म्हणतात. नामदेव महाराजांच्या जीवनात विभिन्न असे किस्से सांगितले जातात. त्यात सगळ्यात महत्त्वाचा एक किस्सा आहे नामदेव महाराजांच्या जीवनातला, तो म्हणजे देव जेवला. ऐकला असेल तुम्ही की परमेश्वराने नामदेव महाराजांच्या हातून जेवण केलं. तो किस्सा असा सांगितला जातो की एक दिवस नामदेव महाराजांच्या वडिलांना बाहेर काहीतरी काम होतं. त्यांनी महाराजांना सांगितलं की नामा, वडील म्हणताय, नामा आज जा आणि देवाला जीव घाल, देवाला जीव घातल्याशिवाय घरी येऊ नको, देवाला जीव घालच बस. पितृ आज्ञा. नामदेव महाराजांना पितृ आज्ञा मिळाली की मला देवाला जीव घालायचा आहे. स्वतःवर विश्वास ठेवला की मी देवाला जीव घालणार आणि ध्येय ठरला की बस देवाला जीव घालायचं, देवाला म्हणजे देवालाच जीव घालायचं. कारण की तीन गोष्टी घ्या या चरित्रातून, एक पितृ आज्ञा, दुसरा विश्वास आणि तिसरं ध्येय. वडिलांनी आज्ञा दिली, मानली, देवाजवळ गेले नामदेव महाराजांनी म्हटले देवा जेवण करा, देवा जेवण करा. परमेश्वर काही जेवण करेना, पण त्यांचं ध्येय ठरलं होतं काही जरी झालं तरी मला वडिलांची आज्ञा आहे, पितृ आज्ञा आहे, मी देवाला जीव घालणार म्हणजे घालणार आणि माझं ध्येय निश्चित आहे की मी देवाला जीव घालणार. इतके देवाशी भांडले, एवढे बोलले, शेवटी म्हटले की आता जेवण नाही केलं तर या दगडावर मी डोकं फोडून माझा जीव देऊन टाकेल. त्यांचं ते ध्येय, ते समर्पण, ते पितृ आज्ञाला वाहिलेलं त्यांचं तत्व, त्यांची निष्ठा, त्यांची प्रेम, त्यांचं माया, त्यांची भक्ती आणि भक्तीमधली शक्ती पाहून साक्षात पांडुरंग आले आणि नामदेव महाराजांच्या हातनं जेवले.
म्हणजे नामदेव महाराजांच्या या कथेतनं जर काही घ्यायचं असेल ना, आपण ही कथा नेहमी ऐकतो, तर असा विश्वास ठेवा की जसा नामदेव महाराजांना स्वतःवर विश्वास होता की मी देवाला जीव घालणारच, तसा विश्वास ठेवा की माझा स्वतःवर विश्वास आहे, मी आयुष्यात काहीतरी बनणारच. तरुणांनो, तरुण मुला मुलींनी, मला काहीतरी स्वप्न, काहीतरी आईवडिलांचे स्वप्न आहे, ते पितृआज्ञा मातृआज्ञा मला पूर्ण करायची आहे आणि ते ध्येय उराशी बाळगा आणि त्या ध्येयावर इतकं निष्णात प्रेम करा, नामदेव महाराजांसारखं त्या ध्येयाला वाहून घ्या की त्याचे साक्षात परमेश्वर तिथं जेवले ना, तर तेच नामदेव महाराजांचे आदर्श समोर ठेवून जर तुम्ही तुमच्या ध्येयाला वाहिलं तर निश्चितच तुमचं ध्येय तुम्हाला प्राप्त होईल म्हणजे होईलच. तर या नामदेव महाराजांच्या चरित्रातून हे घ्या. नामदेव महाराजांच्या चरित्रातून काही घ्यायचं असेल तर समानता घ्या. समानता आहे की ते जे सांगतात की जातीमध्ये धर्मामध्ये भेदभाव नका करू, समानता ठेवा, ती समानता त्यांच्या चरित्रातून घ्या. त्यांच्या एका अभंगात ते म्हणतात, हिन दिन जात मेरी पंढरी के राया, हिन दिन जात मेरी पंढरी के राया, ऐसा तुमने नामा दर्जी काही को बनाया. ताल वीणा लेकर नामा राउल में गया, पूजा करने ब्राह्मण उन्होंने बाहर डकाया. देव लेके पीछे नामा अल्लक पुकारे, जिधर जिधर नामा उधर देव लगी फिरे. नाना वर्ण गवा उनका एक वर्ण दूध, तुम कहा के ब्राह्मण हम कहा के शूद्र. हे वाक्य परत ऐका. नाना वर्ण गवा उनका एक वर्ण दूध, तुम कहा के ब्राह्मण हम कहा के शूद्र, मनो मेरी सुई तनो मेरा धागा, खेसर जी के चरणों पर नामा शिंपी लागा, नामा शिंपी लागा. म्हणजे या ज्या अभंगात नामदेव म्हणतात की मी देवळात पूजा करायला गेलो तर तिथले जे लोक होते ना त्यांनी मला बाहेर हाकललं, हाकलून दिलं मला की तू नामा आहे, तू या समाजाचा आहे, या जातीचा आहे, जा. मी बी निघालो, पण माझी देवावर एवढी विश्वास होती की मी जिकडं जायला लागलो, जिकडं फिरायला लागलो, तिकडे देव माझ्या मागं यायचा. त्याच्यामुळे ते म्हणतात की नाना वर्ण गवा उनका, गवा म्हणजे गाय, एक वर्ण दूध, त्यांच्या दुधाचा रंग सारखा राहतो. तुम काय के ब्राह्मण हम काय के शूद्र, तुम्ही उच्चवर्णी ना आम्ही नीचवर्णी कसे झालो? जसे गाया वेगवेगळ्या रंगाच्या असतात, काळ्या, गोऱ्या, लाल, ढवळ्या, ज्या रंगाच्या असतील त्या, त्यांचं दूध एकाच रंगाचं असतं का नाही? कोणत्या रंगाचं? सफेद, पांढरं. तर तसं आपण परमेश्वराची लेकरं आहोत, आपल्या हातात एकच रंग आहे, आपल्या खुनाचा रंग एक आहे, आपल्याला दोन डोळे, दोन कान, एक नाक, जीभ, दात सगळं सारखं दिलेलं नाही देवाचे. त्याच्यामुळे नामदेव महाराजांच्या चरित्रातून आणि आज माझ्या या कार्यक्रमातून जर काही न्यायचं असेल ना तुम्हाला, तर समानता न्या. माणसाने माणसाची माणसासम वागावं हे नामदेव महाराजांनी त्या काळात सांगितलेलं आहे. आणि आज 2025 मध्ये तर नितांत आवश्यक आहे की आपण आज जगात पाहतोय की राजकारणी लोक राजकारणामुळे धर्मावर आणि जातीवर भेदभाव निर्माण झालेले आहेत.
हा या धर्माचा, तो त्या धर्माचा, लोकांची मानसिकता खराब झालेली आहे. हा या जातीचा, तो माझा नाही, मी त्या जातीचा, तो माझा नाही, तो टमका, तो फलाना, तो अलाना, तो या जातीचा. लोकांमध्ये जातीभेद निर्माण झालेला आहे. आणि आज तुम्हाला नामदेव महाराजांच्या चरित्रातून काही घ्यायचं असेल तर हा जातीभेद करू नका, मानवता भेद करू नका, माणसाने माणसाशी माणसासारखं मानवासारखं वागा, हेच सगळ्यात महत्त्वाचं तत्व तुम्ही आज ह्या कार्यक्रमातून घ्या. अजून नामदेव महाराजचे विभिन्न असे किस्से सांगितले जाते. त्यामध्ये एक किस्सा सांगितला जातो की कुत्रा फिरविला. कुत्रा एक देव नामदेव महाराज काहीतरी देवाची पूजा करत होते आणि ती देवाची पूजा करत असताना नामदेव महाराजांना दिसलं, त्यांना जाणवलं की कुत्रा त्यांची पोळी घेऊन पळत आहे आणि कुत्रा त्यांची पोळी घेऊन पळायला लागला. नामदेव महाराज त्यांच्या पाठीमागे पळाले. अरे म्हणतात, थांब थांब थांब, मला माहिती तू देव आहे, तू परमेश्वर आहे, माझी पोळी परत दे. आणि खरंच देव ते रूप घेऊन आले होते ना. आणि देवाने नामदेव महाराजांना सांगितलं की अरे तू कसं ओळखलं? ते म्हणतात माझे जे गुरु आहेत ना त्यांनी सांगितलं म्हणे की प्रत्येक माणसामध्ये, सृष्टीच्या प्रत्येक गोष्टीमध्ये देव बघ, प्रत्येक प्राण्यामध्ये देव बघ आणि तो देव बघितल्यानंतर तुला मी प्राप्त होईल. त्याच्यामुळे मी तुमच्यामध्ये देव बघितला. म्हणजे प्रत्येक प्राण्यामध्ये, प्रत्येक झाडामध्ये आपण देव बघा आणि तो जर देव तुम्ही बघितला तर निश्चितच आपण सगळेजण सुखी आनंदी राहून आपण निसर्गाचं वर्णन चांगल्या प्रकारे करू शकू किंवा निसर्गाचं रक्षण आपण करू शकू. नामदेव महाराजांबरोबर जे जे राहिले ते ते लोक महानच झाले हो, महान झाले, ते ते पूर्ण महान झाले. आणि ते पूर्ण झाल्यानंतर नामदेव महाराजांबरोबर ते महान झाल्यानंतर त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आपल्या आयुष्यात जीवन कसं जगावं, आपण कोणाची संगत धरावी, आपण कोणाला फॉलो करावं, हे नामदेव महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आजकाल आईवडील म्हणतात की माझे मुलं, माझा मुलगा, माझी मुलगी माझं ऐकत नाही, ते वाईट संगतीला लागले, ते वाईट संगतीला गेले. या संगतीला जर तुम्ही घेणार असाल ना, आज जर तरुणांनो तुम्हाला काही घ्यायचं असेल ना तर संगत चांगली करा. नामदेव महाराजांच्या संगतमध्ये संत जिनाबाई जनाबाई राहिल्या, सगळे राहिले. जे जे नामदेव महाराजांच्या संगतीमध्ये राहिले ते सगळेजण अभंग करायला लागले. त्यांच्या दासी होत्या महान संत, त्याही अभंग करायला लागल्या. कारण की संगतीचा परिणाम हा होतोच. असं म्हटलं जायचं की गुरु रवींद्रनाथ टागोरांच्या घरचे उंदीर सुद्धा कविता करायचे. हा संगतीचा परिणाम होत असतो. त्याच्यामुळे संगत चांगली पकडा. तुम्हाला फॉलो करायचं आहे नामदेव महाराजांना फॉलो करा. जी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ फदाई पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतीज्योती सावित्री अण्णाभाऊ साठे हे विभिन्न महामानव आहेत. जगत गुरु तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, या सगळ्यांना फॉलो करा म्हणजे तुमचं आयुष्य पुढे जाईल.
नामदेव महाराजांच्या घरच्यांनी सुद्धा उदाहरण दिलेलं आहे की प्रपंच कसा आदर्श करावा हे नामदेव महाराजांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. हे संत महात्मे चुकत नाही हो, ते स्वतःच्या चुका माझ्या मताने तर जाणून बुजून करतात की आपल्या समोर तो आदर्श पाहिजे की अध्यात्माबरोबर संसार कसा करावा, परमार्थ आणि आपला चरितार्थ कसा चालवावा याचं उदाहरण आहे. की असं म्हणतात की नामदेव महाराज देवाधर्माच्या कामाला चांगले जास्त लागले, जास्त देवधर्म करायला लागले आणि त्याच्यामुळे त्यांना संसाराकडे त्यांच्या मुलाबाळाकडे द्यायला वेळ नसे. तर तेव्हा नामदेव महाराजांच्या पत्नी यांनी एक अभंग लिहिला आणि अभंग बी कोणाला लिहिला? रुक्मिणींना. कारण की पतीकडे वशिला लावायचा आहे तर बायको कोणा, रुक्मिणीला त्यांनी अभंग लिहिला. आणि त्या अभंगामध्ये त्या म्हणतात, अभंगामध्ये त्या सांगतात, अहो रुक्माई विठोबाशी सांगा, अहो रुक्माई विठोबाला सांगा म्हणे तुमच्या पतींना, भरताराशी माझ्या का ग वेळे केले, माझ्या नवऱ्याला का वेळे केलं? पहिले पूर्ण ऐकून घ्या. अहो रुक्माई विठोबाशी सांगा, भरताराशी माझ्या का ग वेळे गेले, वस्त्र पास्त्र नाही खाया जेवयाशी, नाच्या इरणीशी निर्लज्जाशी, 14 मनुष्य आहेत माझ्या घरती, हिंडो जांदो दारोदारी अन्नासाठी, तरी मार्ग तुम्ही उमजोनी सांगा, नामयाची राधा बरी नव्हे. बरा मार्ग तुम्ही उमजोनी सांगा, नामियाची राधा भली नव्हे. रुक्मिणीशी भांडतायत की अहो रुक्मिणी तुम्ही विठ्ठलाला सांगा माझ्या नवऱ्याला का वेळ केलं हो तुम्ही? अरे वस्त्र पास्त्र नाही खाया जेवायाशी, आम्हाला खायला कपडे नाही आहेत, खायला अन्न नाही आहे, आणि तो खुशाल तुमच्या नवऱ्याच्या म्हणजे विठ्ठलांच्या नांदी लागला आणि त्याच्या पाठीमागे फिरतो. 14 मनुष्य आहेत माझ्या घरी, 14 माणसं माझ्या घरी आहेत, हिंटी दारोदारी अन्नासाठी, अन्नासाठी ते दारोदारी हिंडू राहिले. बरा मार्ग तुम्ही उमजून सांगा. धमकी देताय प्रेमाने देवाला, देवावर एवढा हक्क आहे की देवाशी भांडताय ते देवाला धमकी देताय की बरा मार्ग तुम्ही उमजुनी सांगा, तुम्ही उमजुनी बरा मार्ग सांगा, नाही तर नामियाची राधा भली नव्हे, नामियाची जी पत्नी आहे ती चांगली नाही आहे म्हणे. तर असं ते सांगतात. तर या याच्यातून काही घ्यायचं असेल तुम्हाला तर निश्चितच संसार कसा करावा हे घ्या, अध्यात्म करा, सामाजिक कार्य करा, पण त्याबरोबर आपल्या संसारात लक्ष द्या. आणि आजकाल आपण पाहतो की जगद्गुरु तुकाराम राय महाराजांच्या पत्नी, नामदेव महाराजांच्या पत्नी या देवाशी भांडतात. कशासाठी? संसारासाठी. संसार फक्त पत्नीचा एकट्याचा असतं का हो? आपण नेहमी आईला फार महत्त्व देतो आणि पत्नींवरती टीका करत असतो. पण आपण करतो ना, करतो का नाही की बायकोवरती आपण टीका करतो, बायकोचे विभिन्न प्रकारचे रील बनवले टाकतात, ते टाकले जातात. पण लक्षात ठेवा, तुमची आई तुम्हाला प्रिय आहे ना, आहे ना? कारण का ती तुमची आई आणि तुमच्या नवऱ्या व तुमच्या वडिलांची बायको आहे. तुमची आई तुमची आई आहे आणि तुमच्या वडिलांची बायको आहे. त्याप्रमाणे तुमची बायको हे तुमची बायको आहे आणि तुमच्या मुलांची आई आहे. त्यामुळे जगातल्या स्त्रिया या सगळ्या आई आहेत, माता आहेत, जननी आहेत. त्यांना आदर्श माना आणि त्यांचा सत्कार करा, त्यांना मान सन्मान द्या. घ्यायचे असतील तर हे तत्व घ्या. आणि हे सगळे तत्व जर आपण आपल्या आयुष्यात बाळगले, आयुष्यात ठेवले तर निश्चित आपण सुखाने आणि आनंदाने जगू म्हणजे जगूच, याची मी तुम्हाला शाश्वत ग्वाही देतो.